हो, इथे राहा ना.
नमस्कार मित्रांनो, आज मंगळवार आहे. गेले 2 दिवस झाले आम्ही साताऱ्याच्या कास पठार या ठिकाणी फिरायला आलोय. आमचे सगळे मुंबईचे वसई विरारचे मित्र आहेत आणि आम्ही असं ठरवलं, म्हटलं चला फिरून येऊया. तर आम्ही काही व्हिडिओ पाहत होतो आणि व्हिडिओ पाहत असताना आमच्या असं निदर्शनास आलं की संपूर्ण न्यूज चॅनलला इकडे इकडे आमच्या सातारा जिल्ह्यातील कास पठार हे जे पर्यटन स्थळ आहे या ठिकाणी सगळ्या बातम्या किंवा चांगले व्हिडिओज व्हायरल होत आहेत. आणि आम्ही ठरवलं, खरं तर आम्ही लहानाचे मोठे इथे झालो, हे आमचं गाव आहे आणि असं वाटलं, म्हटलं चला आपल्या गावाकडे बाहेरील अनेक लोक मजा घ्यायला चाललेत, मौज मजा आनंद घेतात, तर आपणही थोडंसं जाऊन त्या ठिकाणी आनंद घेऊया. आणि आमचे अनिल भाऊ आहेत, आमचा मित्र जिगर आहे, त्याचबरोबर आमचा व्हिडिओग्राफर जो सिद्धू आहे, त्याच्यानंतर निखिल आहे, आमचा एक रबाडा म्हणून आहे. आम्ही सगळेजण मस्त फुल एन्जॉय करतो.
कोंबडी आला.
गेले 2 ते 3 दिवस झाले. या ठिकाणी आमचे मित्र डोंगर माता हॉटेलचे जे सरपंच आहेत अनावळे गावचे, ते श्री अमोल जाधव यांच्या हॉटेलला गेले 2 दिवस आम्ही स्टे केला. आणि आज परवा दिवशी आम्ही न्यूज चॅनल आलेली बातमी पाहिली आणि मित्रांना मी म्हटलं चला तुम्हाला कास पठार दाखवतो सातारा जिल्ह्यातील कसं आहे ते. आणि या ठिकाणी आम्ही आलोय. मी जिगरला विनंती करतो की जो व्हिडिओमध्ये किंवा न्यूज चॅनलला जो आपला डॅम दाखवला होता तो पुढे यायचा आणि तो दाखवावा, कारण या ठिकाणी अनेक लोक जे आहेत ही फुल फिरण्यासाठी येतात आणि मनसोक्त आनंद घेतात. खरं तर आता आपण पाहिलं तर सुट्टी नाहीये, हा वर्किंग डे आहे आणि वर्किंग डे आहे. वर्किंग डे असल्यानंतर या ठिकाणी आपण गर्दी खूप पाहतोय. त्याचबरोबर या ठिकाणी असं एवढं धुकं आहे की तुम्हाला समोर जरी उभे राहिलं तरी दिसणार नाहीये. तो निसर्गाचा भाग आहे, परंतु या ठिकाणी एवढं छान असं वातावरण आहे. आता आम्ही इथे बोलतोय, परंतु आम्ही थोड्या वेळामध्ये खाली या ठिकाणी मी आपल्याला दाखवतो. मला विनंती आहे की आपण या सातारा जिल्ह्यातील कास पठार कास धरण जो पुण्यामधील भुशी डॅम आहे, त्या भुशी डॅम पेक्षा एवढं चांगलं फील आहे. आपण जर पाहिलं खाली बघा लोकांची गर्दी, सारी गर्दी म्हणजे या ठिकाणी कोणतंही बंधन नाहीये, कोणताही बुडण्याचा चान्सेस या ठिकाणी नाहीयेत. प्रत्येकाला या ठिकाणी निसर्गाचा निसर्गरम्य आनंद घ्यायला भेटणार आहे. आमचा एक क्लासमेट आहे, तो तुम्हाला दाखवतो.
आम्ही कास पठार या ठिकाणी आलोय आणि मी या ठिकाणी आल्यानंतर माझा एक क्लासमेट आहे, हा मित्र जो आहे तो गेले अनेक वर्ष या ठिकाणी राहतो. राहत असताना त्याने या ठिकाणी छोटासा जो व्यवसाय आहे हा चालू केलाय, त्याला आम्ही एक टोपण नावाने बोलतो. सो आमचा खूप चांगला मित्र आहे. या ठिकाणी मस्त असा इथे आलेला आनंद घेण्यासाठी सर्व पर्यटकांना एक भजी असेल किंवा ज्या प्रकारे चांगले पदार्थ असतील तर देण्याचा प्रयत्न करतो. लोकांसोबत व्यवस्थित वागणं, व्यवस्थित व्यवहार. माझी सर्वांना विनंती आहे, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बघा ह्या आजी आहेत, आज याही वयामध्ये आनंद घेत आहेत. त्याचबरोबर हे सर्व पर्यटन आहेत, सगळी लोक जे आहेत या ठिकाणी आलेत. सो मुंबई, सातारा, पुणे, कोल्हापूर या संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील संपूर्ण लोकांना माझी विनंती आहे की एकदा तरी आपण कास पठारावर यावं आणि कास पठारावर आल्यानंतर या कास पठाराच्या धरणाचा किंवा या निसर्गाचा आनंद घ्यावा. आपण एकदा यालच अशी मी आपणास विनंती करतो. कारण विनंती याच्यासाठी करतोय की असं पर्यटन स्थळ आपणास कुठेही बघायला मिळणार नाहीये. इथून हाकेच्या अंतरावर आपण जर पाहिलं तर वरती पठार आहे, कास पठार हे दिसणार नाहीये. तो वरती कास पठार आहे, कास तलाव आहे, पुढे गेलं बामणोली आहे, जे नुकतेच आपले तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुनावळे गावामध्ये एक जागतिक पर्यटन स्थळ म्हणून एक संकल्पना आणली आणि ती घोषित केली. त्या ठिकाणी बोटिंग असेल, या अशा अनेक प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या चालू केलेल्या आहेत. आणि आपण सर्वांनी यायचं. आता आम्ही थोड्याच वेळामध्ये खाली जाणार आहोत आणि खाली गेल्यानंतर हे आहे म्हणजे त्या ठिकाणी परिसर जो आहे तो खाली गेल्यानंतर तुम्हाला कसा कळेल. सो let's go, cut कर.
आपण बघतो इंस्टावरती. हा, ते काय?
एकदा पुढे जाणार.